यानंतर एक मोठी बातमी आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे पहिल्यांदाच कर्जत जामखेड दौऱ्यावरती असणार आहेत. Ajit Pawar पहिल्यांदाच rohit pawar आमदार असलेल्या कर्जत जामखेड मतदारसंघात जाहीर कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. दरम्यान दौऱ्यापूर्वीच आता कर्जत जामखेडमध्ये लागलेल्या बॅनरची चर्चा रंगली आहे. अजितदादा जामखेडमध्ये येत असल्यामुळे त्यांच्या स्वागताचे अनेक बॅनर्स लागलेत. यावरती rohit pawar मित्र परिवार अशा नावानं अजित पवारांच्या स्वागताचे बॅनर लागलेत आणि कर्जत जामखेडच्या पावनभूमीत सहर्ष स्वागत तसंच स्वागतोत्सुक आमदार रोहितदादा पवार आणि मित्र परिवार आणि समस्त कर्जत जामखेडकर अशा आशयाचे भव्य बॅनर सध्या जामखेड पोलीस स्टेशन रोडवरती झळकतायत. रोहित पवारांच्या नावे अजित पवारांच्या स्वागताचे जामखेडमध्ये बॅनर लावण्यात आल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. पुन्हा पाहूयात बातमी छत्तीस जिल्ह्यांची. ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून अवैधरित्या बेटिंग करत हजारो कोटी रुपयांचा घोटाळा करणाऱ्या महादेव ॲप कंपनीशी संबंधित पंधरा ठिकाणी ईडीनं छापेमारी केली. मुंबई, दिल्ली, चंदीगड, अहमदाबाद, इंदोर, जयपूर, चेन्नई आणि ओडिशामध्ये ही छापेमारी करण्यात आली. मध्य रेल्वेच्या Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Lokmanya Tilak terminus, Kalyan junction आणि पुणे या स्थानकावरती प्लॅटफॉर्म तिकीट विक्री शुक्रवारी अठरा एप्रिलपासून बंद करण्यात येणार असून ती पंधरा मे पर्यंत लागू असेल. उन्हाळी सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर ही बंदी करण्यात आली आहे. वाहनांमध्ये H S R P number plate बनवण्याची प्रक्रिया सुरू असताना शासनाच्या वेबसाईटशी साधर्म्य असणाऱ्या वेबसाईटची निर्मिती करून लोकांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला मुंबई पोलिसांच्या सायबर गुन्हे शाखेनं बेंगळुरू इथून अटक केली. निवडणूक कामकाजासाठी बोलावलेल्या मुंबईतील अतिरिक्त शिक्षकांना उन्हाळी सुट्टी मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झालाय. याबाबत उपजिल्हा निवडणूक अधिकारी तेजस समेळ यांनी पंधरा एप्रिल रोजी कार्यवाही करण्याचं पत्र संबंधित मतदार नोंदणी अधिकाऱ्यांना पाठवलंय. नागपुरातील हिंसाचाराचा सूत्रधार फहीम खान याच्यासह इतर आरोपींच्या अनधिकृत घरावरती बुलडोझर कारवाई करताना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांचं उल्लंघन झाल्यामुळे पालिका आयुक्तांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात बिनशर्त माफी मागितली. नोंदणी मुद्रांक शुल्क विभागानं दस्तांच्या पानांच्या हाताळणी शुल्कामध्ये दुपटीनं वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. ही शुल्क वाढ वीस रुपये प्रतिपानावरनं चाळीस रुपये प्रतिपान करण्यात आल्यामुळे नागरिकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. त्यामुळे सरकारला दरमहा चार हजार कोटींचा महसूल मिळण्याची शक्यता आहे. एसटी महामंडळाच्या अमृत ज्येष्ठ नागरिक आणि महिला सन्मान योजनेच्या प्रवाशांना तिकीट दरात आतापर्यंत सहा हजार चारशे पंच्याण्णव कोटी पाच लाखांचा लाभ देण्यात आलाय. या सवलतींचा आतापर्यंत एकशे एक्क्याऐंशी कोटी बासष्ट लाख प्रवाशांनी लाभ घेतलाय. यंदाचा ऊसाचा गळीत हंगाम समाप्त झालेला आहे. या हंगामात एकूण दोनशे कारखाने सुरू झाले होते. त्यापैकी एकशे नव्याण्णव कारखान्यांची धुराडी बंद झाली आहेत. राज्यात एकमेव पुणे जिल्ह्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखाना सुरू आहे, तोही आठ दिवसात बंद होईल. दरम्यान बुधवार अखेर ऐंशी लाख टन निव्वळ साखर उत्पादन झालंय.
यानंतर एक मोठी बातमी, सिंधुदुर्गातल्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. पुन्हा एकदा मालवणमधील राजकोट किल्ल्यावरती हा पुतळा उभा करण्याचं काम जवळपास पूर्ण झालंय. योद्ध्याच्या रूपातील तलवारधारी शिवपुतळ्याचं येत्या एक मेला अर्थात महाराष्ट्र दिनी अनावरण करण्याच्या दृष्टीनं ही तयारी सुरू आहे. छत्रपती शिवरायांचा पस्तीस फुटी पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळल्यामुळे संतापाची लाट उसळली होती. मात्र आता त्याच ठिकाणी शिवछत्रपतींचा पुतळा उभा राहतोय. त्यासाठी जवळपास बत्तीस कोटी रुपये खर्च करण्यात आला आणि विशेष म्हणजे नव्यानं उभारण्यात आलेल्या या पुतळ्याचं आयुर्मान शंभर वर्ष असणार आहे. हा पुतळा कोणत्याही नैसर्गिक आपत्तीला तोंड देईल असा बनवण्यात आलाय. जगविख्यात शिल्पकार राम सुतार यांनी हा पुतळा साकारलेला आहे. पुतळा उभारणीसाठी I I T मुंबईकडनं मान्यताप्राप्त संकल्पनेनुसारच ड्युप्लेक्स स्टीलचे फ्रेमवर्क वापरण्यात आलाय. पुतळा उभारण्यासाठी ब्रॉन्झ धातूचा वापर करण्यात आलाय. त्यात अठ्ठ्याऐंशी टक्के तांब आणि जस्त तसंच कथील धातूंचा समावेश आहे. तलवारीसह पुतळ्याची एकूण उंची त्र्याऐंशी फूट इतकी असून पुतळ्याच्या चबुतराची उंची दहा फूट इतकी आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी भाजपच्या गोटातनं. मुंबईत भाजपच्या प्रमुख नेत्यांची आज बैठक होतीये. दादरमधल्या वसंत स्मृती इथे भाजपची बैठक होणार असून आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा या बैठकीला उपस्थित राहतील. भाजपच्या जिल्हाध्यक्ष निवडीवरती या बैठकीमध्ये चर्चा होईल. येत्या महिनाभरात मुंबईत देखील संघटनात्मक निवडी होणार आहेत आणि मुंबईत भाजपच्या प्रमुख नेत्यांची आज महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. दादरमधल्या वसंत स्मृती इथे पार पडणाऱ्या बैठकीसाठी आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा उपस्थित राहतील. मुंबई भाजपच्या जिल्हाध्यक्ष निवडीवरती या बैठकीत चर्चा होणार असून येत्या महिनाभरात मुंबईमध्ये संघटनात्मक निवडी होणार आहेत. पाहुयात बातमी छत्तीस जिल्ह्यांची. मुंबई विद्यापीठाला सोळा कोटी नव्वद लाख रुपयांचा वस्तू आणि सेवा कर भरण्याची नोटीस आली आहे. विद्यापीठाला दोन हजार सतरा पासूनचा जीएसटी भरण्यासाठी केंद्रीय जीएसटी विभागानं ही नोटीस बजावली आहे. त्यामुळे आता सरकारी विद्यापीठांना सुद्धा त्यांच्या उत्पन्नातील वाटा केंद्र सरकारला जीएसटीच्या रूपात द्यावा लागणार असून त्याचा भुर्दंड आता विद्यार्थ्यांना बसणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती केलेल्या कथित आक्षेपार्ह टिप्पणीबद्दल दाखल केलेला गुन्हा रद्द करण्यात यावा यासाठी कामरा यानं दाखल केलेल्या याचिकेवरील निकाल उच्च न्यायालयानं दिलाय. निकाल जाहीर करेपर्यंत कामराला अटक करू नये असे आदेश न्यायालयानं दिलेत. नवीन शैक्षणिक वर्षात राज्यातील प्रत्येक शिक्षण विभागात नववी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आठ आनंद गुरुकुल स्थापन करण्याचा विचार शालेय शिक्षण विभाग करतोय. त्या संदर्भात अहवाल तयार करण्यासाठी अभ्यास गटाची नियुक्ती करण्यात आली आहे. धारावीच्या पुनर्विकासाला वेग आलाय. अदानीची एनएमपीडीए कंपनी आणि सरकारनं सर्वेक्षणात भाग न घेतलेल्या धारावीकरांना अनधिकृत ठरवण्यात आलंय. एनएमपीडीएनं प्रेस नोट काढून ही माहिती दिली.
मुंबईच्या उपनगरीय मार्गावरती लोकलमधनं पडून किंवा रूळ ओलांडताना प्रवाशांचा मृत्यू होण्याचं प्रमाण कमी झालंय. तथापि हा मृत्यूदर शून्यावरती आणण्याचं उद्दिष्ट रेल्वे प्रशासनाचं आहे. मुंबईतील रस्ते खड्डेमुक्त करण्यासाठी सुरू असलेली काँक्रिटीकरणाची कामं अजूनही निकृष्ट दर्जाची होत असल्याचं काही ठिकाणी समोर आलंय. त्यामुळे या प्रकरणी मुंबई महापालिकेनं दंड केला असून या कंत्राटदारांना दोन वर्षांसाठी कोणत्याही विभागातील निविदा भरता येणार नाहीत. विमान प्रवासात ज्येष्ठ नागरिक आणि रुग्णांची गैरसोय होताच कामा नये अशा प्रवाशांची काळजी घेण्यासाठी यंत्रणा हवीच, असं उच्च न्यायालयानं विमान कंपनी आणि विमान प्राधिकरणाला बजावलंय. लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान एसटी बसेस थांबत असलेल्या हॉटेल थांब्यावर प्रवाशांनी चांगलीच प्रवाशांना चांगली सुविधा दिली जात नसेल तर ते थांबे रद्द केले जातील. प्रवाशांच्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. सर्व थांब्यांचं सर्वेक्षण करून त्याचा अहवाल पंधरा दिवसात सादर करा आणि अस्वच्छ थांबे रद्द करा असे निर्देश एसटी प्रशासनाला देण्यात आले आहेत. नागपूरमध्ये आता पारा थेट चव्वेचाळीस अंशांपर्यंत गेलाय. मात्र अशातच आता अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. नागपूरसह संपूर्ण विदर्भात पुढील काही दिवसात अवकाळी पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील औरंगपूर इथे बायको नांदायला सोबत येत नसल्यामुळे रागाच्या भरात सासऱ्याच्या छातीमध्ये चाकूचे वार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दोन वर्षांपासून दोघे नवरा बायको मोलमजुरी करून उदरनिर्वाह करत होते, परंतु आपल्या गावाकडे नांदायला जाऊ असं म्हणत वाद निर्माण झाला होता. तेव्हा सासरे मध्यस्थी करण्यासाठी गेले असता त्यांची हत्या करण्यात आली. नागपूरमध्ये घरासमोर खेळणाऱ्या लहान मुलीला भरधाव कारनं चिरडल्यामुळे अपघात झाला. मुलीला चिरडल्यानंतर ही कार विजेच्या खांबावरती जाऊन धडकली. यात नऊ वर्षीय मुलीचा जागीच मृत्यू झालाय. तर यानंतर कार चालकाला स्थानिकांनी पकडून बेदम चोप दिला. सोलापूर मनपा आयुक्त सचिन ओंबासे यांनी सोलापूरच्या विविध विकास कामांची पाहणी करत आढावा घेतला. शहरातील रोड, ड्रेनेज, पाणी पुरवठा तसंच इतर व्यवस्थांची त्यांनी पाहणी केली. या पाहणीनंतर त्यांनी अधिकाऱ्यांना सूचनाही दिल्या आहेत. उघड विरोधक चांगला, पण घरातला छुपा विरोधक बरोबर नसतो. आज आमच्यात राहून आमच्या विरोधात कोण होतं हे आम्हाला समजलंय, ही गोष्ट ही चांगली गोष्ट आहे, असं वक्तव्य शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी केलंय. जयंत पाटील यांचे बंधू माजी आमदार पंडित पाटील यांच्या भाजप भाजप प्रवेशावरती त्यांनी हे वक्तव्य केलं. विविध मूलभूत सुविधांच्या मागणीसाठी नागरिकांनी प्रशासनाविरोधात भजन आंदोलन केलं. ग्रामस्थांनी भक्तिमार्गाचा अवलंब करत लाक्षणिक उपोषण केलं. लोणावळा नगर परिषदेच्या वतीनं इंद्रायणी नदीपात्रात जलपर्णी काढण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. नदीपात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णी पसरली होती. वारंवार तक्रार केल्यानंतर इंद्रायणीतील जलपर्णी काढायला सुरुवात करण्यात आली आहे. नवी मुंबई इथल्या एका खासगी विकासक कंपनीच्या संचालकांनी बँक ऑफ इंडियाची बारा कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा ठपका ठेवत सीबीआयनं कंपनीच्या विरोधात तपास सुरू केलाय. गृहनिर्माण प्रकल्पासाठी बँकेकडनं पहिल्यांदा आठ कोटी रुपये आणि नंतर सात कोटी रुपयांचं कर्ज घेतलं होतं.
एकीकडे उकाड्यानं नागरिकांच्या अंगाची लाही लाही होते, अशातच दुर्गम आणि ग्रामीण भागात पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण झालंय. वसई विरार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणाचा साठा पन्नास टक्क्यांहून अधिक खालावलाय. त्यामुळे जर जलसाठ्याची पातळी अशीच कमी झाली तर पाण्याची चिंता नागरिकांना भेडसावण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजनेत लाभार्थ्यांच्या संख्येत सुमारे सहा लाखांची वाढ झाली आहे. केंद्र सरकारनं दिलेल्या कोट्यानुसार राज्यामध्ये पंचवीस लाख पाच हजार तीस अंत्योदय योजनेतील शिधापत्रिका करण्यात आल्या आहेत. तर प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजनेत पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाख बारा हजार सातशे शहाण्णव इतके लाभार्थी आहेत. सीडीएससीओनं पस्तीस फिक्स डोस कॉम्बिनेशन औषधांचं उत्पादन, विक्री आणि वितरणावरती बंदी घातली आहे. वेदनाशामक, पोषणासंबंधी पूरक आहार आणि मधुमेह रोधी औषधांचा यात समावेश असून याच्या बंदीबाबत सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या औषधी नियंत्रकांना निर्देश देण्यात आले. मोदी सरकार कर्मचारी नियुक्तीची फेररचना करत आहे. अनावश्यक खर्च कमी करून प्रशासनाच्या गरजांशी कर्मचारी क्षमतांचं मूल्यांकन करणं यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापण्यात आली आहे. तसंच भविष्यातील आव्हानांसाठी सरकारी कर्मचाऱ्यांना तयार करण्याची गरज यावरती भर देण्यात आलाय. सर्वसामान्यांसाठी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे सोन्याचे भाव गगनाला भिडलेत. सोन्याचा भाव लाखाच्या घरात गेलाय. एक लाख रुपयांना साधारण दोन हजार रुपये कमी म्हणजेच अठ्ठ्याण्णव हजार रुपये तोळ्यापर्यंत सोनं पोहोचलंय. लग्न सराईच्या पूर्वी सोन्यानं आजवरचा उच्चांक गाठलेला आहे. एक लाख रुपयांना साधारण दोन हजार रुपये कमी म्हणजेच अठ्ठ्याण्णव हजार रुपये तोळ्यापर्यंत सोन्याचे भाव पोहोचलेत. अमेरिका आणि चीनमध्ये सुरू झालेल्या व्यापारी युद्धामुळे जागतिक स्तरावर एक सुरक्षित पर्याय म्हणून गुंतवणूकदार सोन्याकडे वळलेत आणि चालू वर्षात जानेवारीपासून सोन्याच्या दरात अठरा हजार सातशे दहा रुपयांची वाढ झाली. चांदीच्या दरात सुद्धा मोठी वाढ झाली आहे. चांदीचा दर नव्याण्णव हजार चारशे रुपये प्रति किलोवरती गेलाय.
सातत्याने यू एस आणि चायनाचं जे ट्रेड वॉर सुरू आहे त्याचा हा परिणाम आहे. सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट खूप वाढते. चायनाने क्वार्टर वनमध्ये जेवढं सोनं घेतलं होतं तेवढं सोनं त्यांनी या अकरा दिवसात घेतलेलं आहे. तर यू एस पण चायनावरती टॅरिफ रेट वाढव वाढवते आणि दुसरीकडे चायना त्यांना काही बॅन करून उत्तर देते. सोबतच रिसेशनचा fear, central bank buyings, interest rate वाढायची शक्य कमी व्हायची शक्यता आहे. त्याच्यामुळे हे सगळे फॅक्टर्स सोन्याला लवकरच एक लाखवरती घेऊन जातील अशी शक्यता आहे.
सोनं खरेदी करण्याची इच्छा होती, पण त्या त्याच्या निमेही सोनं खरेदी करावं लागत आहे, कारण का सध्या सोन्याचे भाव आवाक्याच्या बाहेर होऊन गेलेले आहे. सत्त्याण्णव हजार पार सोन्याचे भाव झाल्यामुळे जेवढं आम्हाला सोनं घ्यायचं होतं त्याच्या निमे सोनं घ्यावं लागत आहे.
आम्ही इथं सोनंच खरेदी करायला आलो होतो, पण सोन्याचे भाव बघून आम्ही एकदम चक्कर होऊन गेलो. आणि ठीक आहे, ज्याच्याजवळ पैसा आहे तो त्याची हौस मौज करू शकतो, पण ज्याला सोनं घ्यायचं आहे तो एवढं भाव बघून सोनं घेऊ शकणार नाही.
पुन्हा पाहूयात बातमी छत्तीस जिल्ह्यांची. बीड जिल्हा कारागृहात कैद्यांमध्ये काही दिवसांपूर्वी राडा झाला होता. त्यामुळे जिल्हा कारागृहात नव्यानं दोन तुरुंग अधिकाऱ्यांच्या नेमणुका झाल्या. मात्र अवघ्या आठ दिवसातच कारागृह अधीक्षक पदाचा पदभार घेतलेले धनसिंग कवाडे यांची पुन्हा पैठणमध्ये बदली करण्यात आली. कराडला जेलमध्ये व्हीआयपी सुविधा दिल्याचा आरोप असलेल्या अधिकाऱ्यांकडे पुन्हा पदभार देण्यात आलेला आहे. याचीच आता चर्चा होतीये. छत्तीसगडच्या विजापूर जिल्ह्यातील नेलसनार भागात स्फोटकांसह दोन जहाल माओवाद्यांसह बावीस माओवाद्यांना अटक करण्यात आली आहे. माओवाद्यांकडून मोठ्या हिंसक घातपाताची तयारी सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर संयुक्त अभियान राबवून छत्तीसगड पोलिसांनी ही कारवाई केली. पालघर मनोर मार्गावरती वाघोबा घाटात भीषण अपघात झाला. गॅस सिलेंडरची वाहतूक करणाऱ्या भरधाव ट्रकनं कारला जोरदार धडक दिली. या अपघातात कारमधील पती पत्नी जखमी झालेत. एअरबॅग उघडल्यामुळे जीवितहानी टळली. कराडमधल्या तासवडे एमआयडीसीमध्ये बंदी असलेल्या प्लास्टिकच्या पिशव्या तयार करणाऱ्या कंपनीमध्ये प्रदूषण नियंत्रण मंडळानं छापा टाकला. या ठिकाणी नियमांचं उल्लंघन करून प्लास्टिकच्या पिशव्या बनवल्या जात होत्या. या छाप्यात सुमारे चार टन प्लास्टिक पिशव्या जप्त करण्यात आल्या आहेत. सांगलीतील मिरज पूर्व, कवठे महाकाळ, तासगाव पूर्व तसंच जत तालुक्यात दुष्काळाची झळ बसू लागली आहे. जत तालुक्यात करेवाडी, अंकलगी, सिंदूर, बसरगी या चार गावांना आणि त्याखालोखाल तीस वाड्या वस्त्यांना टँकरनं पाणीपुरवठा करण्यात येतोय. एकूण सतरा गावांमध्ये पाणी टंचाई निर्माण झाली आहे. तर सतरा गावांचा टँकर मागणीचा प्रस्ताव प्रशासनाकडे देण्यात आलाय. जळगावच्या नशिराबाद नगरपंचायतीच्या वतीनं सुनसगाव रोडवरच्या स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी लाखो रुपयांचा निधी गेल्या काही महिन्यांपूर्वी खर्च करण्यात आला. मात्र रात्री अंत्यविधी करण्यासाठी गेलेल्या नागरिकांना एकाही विद्युत खांबावरती लाईट सुरू नसल्यामुळे त्यांचा संताप झाला. यावेळी नागरिकांनी मोबाईलच्या टॉर्च लावून अंत्यविधी पार पडला. या गैरसोयीमुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. जानेवारी ते मार्च या कालावधीत देशभरातील आठ प्रमुख बाजारपेठांमध्ये घरांची विक्री गेल्या वर्षीच्या तुलनेत एकोणीस टक्क्यांनी कमी झाली आहे. मालमत्तेच्या वाढत्या किमती आणि मंदावलेल्या वृद्धीमुळे खरेदीदार सावधगिरी बाळगतायत.